प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे की half knowledge is more danger. अर्ध ज्ञान अतिशय धोकादायक असतं. मग ते कोणत्याही क्षेत्रातलं असू द्या, तुमचं क्षेत्र कोणतंही असू द्या, तुम्ही इलेक्ट्रिकचं काम करताय, अर्ध ज्ञान अतिशय धोकादायक असतं. तुम्ही शेतीचं कार्य करताय, अर्ध ज्ञान अतिशय धोकादायक असतं. तुम्ही शिक्षणामध्ये प्रगती करू इच्छित आहे, पण half knowledge is more danger. अर्ध ज्ञान अतिशय धोकादायक असतं. म्हणून एक उदाहरण आठवलं की half knowledge is more danger. तुमचं प्रेझेंटेशन कितीही चांगलं असू द्या, इंटेन्शनमध्ये जर ते ज्ञान नसेल, हाफ नॉलेज असेल तर अतिशय धोकादायक असतं. Half knowledge is more danger. एक उदाहरण आठवलं म्हणून सांगतो की एक जास्त शिक्षण न झालेलं कुटुंब, पण आपल्या मुलाला शिकवून मोठा करायचा म्हणून मेहनतीनं पैसे टाकून त्याला शिकवलं, त्यानं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. त्याच्यानंतर तो नोकरीसाठी बाहेर गेला आणि नोकरीही सुंदर लागली. सहा महिन्याने त्याचं घरी लेटर आलं, पण घरामध्ये अडाणी लोक असल्यामुळं कोणाला वाचताच येत नव्हतं. मग आता काय करायचं, हे वाचलं तर पाहिजे की नक्की काय पाठवलं आहे माझ्या मुलाने. म्हणून ते इकडे तिकडे पाहत होते, कोणाला वाचाय सांगायचं, कोणाला वाचाय सांगायचं. तेवढ्यामध्ये त्यांच्या दरवाजामधून एक टाय बूट सूट घातलेला असा सुंदर एक व्यक्ती, ज्याचं प्रेझेंटेशन अतिशय सुंदर दिसत होतं की जणू काय मोठा कोणता ऑफिसर साहेब आलेला आहे, अशा पद्धतीचं प्रेझेंटेशन त्याला पाहिलं आणि त्या घरातले कुटुंब म्हटले की ओ साहेब इकडे या, इकडे या, हे लेटर जरा वाचून दाखवा. आता त्या साहेबांनी त्या लेटरकडं पाहिलं, पाच मिनटं, सहा मिनटं, सात मिनटं पाहत राहिले आणि त्याच्यानंतर आपोआप साहेबाच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं आणि साहेब रडायला लागले. रडायला लागल्याच्या नंतर घरातल्यांना वाटलं की काहीतरी वाईट बातमी मुलाची आहे, म्हणून घरातली लोकंही रडायला सुरुवात करायला लागली. रडता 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 शेजाऱ्यांना आवाज गेला आणि शेजारी आले, त्यात मिक्स झाले, तेही रडायला लागले आणि रडता रडता आवाज वाढला आणि त्याच घराच्या र समोरून एक शिक्षक त्या गावातला जात होता आणि त्या कुटुंबातला तो मुलगा त्याचाच तो शिक्षक होता, वर्ग शिक्षक एकेकाळी होता. आणि त्या शिक्षकाला वाटलं की माझ्या विद्यार्थ्याच्या घरामध्ये काहीतरी रडण्याचा आवाज येतोय, आपण जाऊन चौकशी केली पाहिजे. तो शिक्षक जाऊन त्यांना विचारतो की अहो काय झालंय, कशासाठी रडताय? तेव्हा ते म्हटले की अहो आम्हाला काय वाचता येत नाही, हे साहेब यांना वाचायला लेटर दिलं, हे र डायरेक्ट रडायला लागले. एक पाच मिनटं लेटर पाहिलं आणि रडायला लागले. मग काहीतरी वाईट बातमी आहे म्हणून आम्हीही रडायला लागलो. त्याच्यानंतर ते लेटर त्या शिक्षकांनी पाहिलं, तेव्हा ते म्हटले अहो रडताय कशाला, पेढे वाटा पेढे, नोकरी लागलेली आहे आणि तुमच्या मुलाचं प्रमोशन सहा महिन्यातच झालेलं आहे, म्हणून आनंदाचं लेटर त्यांनी पाठवलं आहे. मग ते कुटुंब आणि शिक्षक या सगळ्यांनी मिळून त्या साहेबाला विचारलं, एवढा सूट बूट घातलेला आहे, कोट घातलेला आहे आणि तुम्ही रडायला का लागले? तेव्हा ते म्हटले की अहो माझं प्रेझेंटेशन तुम्हाला चांगलं दिसतंय, सूट आहे, बूट आहे, कोट आहे, टाय आहे, सगळं आहे, पण माझं जराही शिक्षण नाही आहे, मला साधी सहीसुद्धा करता येत नाही आहे, फक्त प्रेझेंटेशन चांगलं आहे, इंटेन्शनमध्ये संपूर्ण नॉलेजच नाही आहे, मी वाचूच शकत नाही आहे. म्हणून म्हटलंय half knowledge is more danger, अर्ध ज्ञान हे अतिशय धोकादायक असतं बाबांनो. आणि सांगण्याचा भावार्थ असा की सांगण्याचं तात्पर्य असं की हे फक्त क्षेत्रामध्ये नाही तर भक्तीमध्ये पण तसंच आहे. आमचं काय होतं, अर्धीच भक्ती होते, कारण ब्रह्मज्ञानाचा, आत्मज्ञानाचा, आत्मबोधाचा इशारा नसल्यामुळं अर्धच ज्ञान असतं भक्तीमधलं, अर्धीच भक्ती होत असते. तुम्ही भक्त म्हणून उपस्थित असता, खरं आहे ना, तुमची भक्ती ही तुमच्या हृदयात असते, पण करायची कुणाची? आधी देवाशी ओळखावे, मग त्याशी अनन्य भावे भजावे, अखंडचे ध्यान धरावे सर्वोत्तमाचे. म्हणून आज विश्वामध्ये समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज तोच शुभ संदेश देण्याचा प्रयत्न करतायत. जगना जाने भक्ती क्या है, हरि को पाना भक्ती है, त्याग के सारे रगडे झगडे, गुरु रिझाना भक्ती है. आणि खरं तर त्या गुरुला रिझवणं म्हणजेच तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नान सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शना. मग या भक्तीमध्ये सुद्धा half knowledge is more danger, अर्ध ज्ञान हे अतिशय धोकादायक असतं. तर ते पूर्णत्वाला नेण्यासाठी पूर्ण गुरु आमच्या जीवनामध्ये यावा लागतो. म्हणून निवृत्तीनाथ महाराजांबद्दल वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली म्हणाल्या की ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण आणि दिदले संपूर्ण माझे हाती.
संपूर्ण संपूर्ण म्हणजे कधीही न संपणारं ज्ञान ज्या दिवशी आम्हाला आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्याची प्राप्ती होईल आणि व्याप्त असणारा परमात्मा आम्हाला प्राप्त होईल, तेव्हा खऱ्या अर्थानं तुमची भक्तीसुद्धा पूर्णत्वाला जाईल. नाहीतर half knowledge is more danger. अर्ध ज्ञान, अर्धी भक्ती, अज्ञानात अंधकारात केलेली भक्ती ही धोकादायकच असते. आणि मग जर तसं जर जीवन प्रवास तुमचा संपला तर एक गोष्ट लक्षात ठेवा, त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा तुम्हाला जन्म मरणाचा फेरा फेरावा लागेल बाबांनो. म्हणून वेळीच सावध व्हा. आणि आज विश्वामध्ये समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज तुमची ती अर्धी भक्ती, अर्ध ज्ञान, half knowledge is more danger आहे हे समजावून सांगून खऱ्या अर्थानं पूर्णत्वाकडे घेऊन जातात आणि पूर्ण ईश्वराला प्राप्त केल्यानंतर व्याप्त असणारा परमात्मा आम्हाला ज्ञानाच्या इशारानं, ज्ञानाच्या बोधानं आणि ज्ञानाचं वर्म कळाल्यानंतर तो प्राप्त होतो आणि प्राप्त झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आम्ही आनंदानं जीवन जगतो. कारण आम्हाला जाणीव होते, जेथे जातो तेथे तू माझ्या सांगती चालविशी हाती धरनिया. म्हणून या आणि एक श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं आपला यहलोक आणि परलोक सुयला करा बाबांनो. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं राम कृष्ण हरी.